रोजच्या धकाधकीच्या जीवनात कुटुंब ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्याला आधार देते, आपल्याला उभं करते. पण कधी कधी हेच नातं इतकं गुंतागुंतीचं होतं की प्रेमाची जागा तणाव घेतो, आपुलकीची जागा कटुता घेते आणि जे कधी काळी आनंदाचं घर होतं तेच एक रणांगण बनतं. आई वडील आणि मुलं यांच्या नात्यात तडजोडी, समजूतदारपणा आणि परस्पर आधाराची गरज असते. पण जर हेच नातं तुटायला लागलं तर? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. काही दिवसांपूर्वी असंच एक प्रकरण समोर आलं. एका वृद्ध दाम्पत्याने त्यांच्या मुलाला घराबाहेर काढण्यासाठी थेट सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. कारण काय, तर त्यांचा मुलगा त्यांना योग्य वागणूक देत नव्हता, त्यांच्या आवश्यक गरजांकडे दुर्लक्ष करत होता. त्यांच्या मनातली खदखद कुठेतरी इतकी वाढली की त्यांनी त्याला घराबाहेर काढण्यासाठी न्यायालयात अर्ज केला. या प्रकरणावर सर्वोच्च न्यायालयाने महत्वाचा निकाल दिला. वृद्ध नागरिक कायदा दोन हजार सात हा मुलांनी आपल्या आई वडिलांची काळजी घ्यावी, त्यांना आर्थिक सहाय्य द्यावं यासाठी आहे. मात्र या कायद्याअंतर्गत कोणीही आपल्या मुलाला घराबाहेर काढू शकत नाही. न्यायालयाने स्पष्ट केलं की वृद्ध माता-पित्यांच्या सुरक्षेसाठी अपवादात्मक परिस्थितीतच अशा प्रकारचे आदेश दिले जाऊ शकतात. याचिकाकर्त्या वृद्ध दाम्पत्याने असा आरोप केला की त्यांचा मुलगा त्यांच्या देखभालीकडे लक्ष देत नाही, उलट त्यांना वाईट वागणूक देतो. त्यांनी आधीच न्यायालयाकडून देखभाल खर्च मिळवला होता, पण त्यांना आता त्याला घराबाहेर काढायचं होतं. मात्र कायद्यात अशी कोणतीही तरतूद नाही असं सांगत सर्वोच्च न्यायालयाने ही याचिका फेटाळली. या प्रकरणाची सुनावणी करताना न्यायालयाने एक वेगळाच मुद्दा उपस्थित केला. आजच्या काळात कुटुंब व्यवस्था मोडीत निघते का? भारतात वसुधैव कुटुंबकम ही संकल्पना आहे, पण आपण आता स्वतःच्या घरातही एकता राखू शकत नाही. कुटुंबातील नाती ही केवळ रक्ताच्या नात्याने नाही, तर परस्पर सहानुभूतीने टिकतात. या न्यायालयाच्या निरीक्षणातून वास्तवाचं एक कटू रूप समोर येतं. हे प्रकरण आपल्या समाजात वाढत्या कौटुंबिक तणावाचं प्रतीक आहे. वृद्ध आई वडिलांना स्वतःच्या हक्कांसाठी लढा द्यावा लागतो आणि मुलांना त्यांच्या जबाबदाऱ्या लक्षात राहत नाहीत. कोणत्याही कुटुंबात मतभेद असतात, पण संवाद, समजूतदारपणा आणि परस्पर काळजीनेच हे नाते मजबूत राहू शकतं. कायदा एका मर्यादेपर्यंतच मदत करू शकते, पण नाती टिकवण्यासाठी आपल्याला पुढे यावं लागेल. कुटुंब म्हणजे फक्त चार भिंती नसतात, तर त्याला प्रेम, आपुलकी आणि जबाबदारीची गरज असते. या घटनेतून आपण हेच शिकायला हवं, कायद्यापेक्षा नाती जपण्याला प्राधान्य द्यायला हवं. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.